nalanda University हिच्याबद्दल आपण जाणणार आहोत. नालंदा विश्वविद्यालयाची स्थापना गुप्त साम्राज्यामध्ये कुमारगुप्त प्रथम यांनी इसवी सन 450मध्ये केली. मित्रांनो, आताच आपण नालंदा युनिव्हर्सिटीच्या स्थापनेबद्दलची माहिती पाहिली, परंतु या युनिव्हर्सिटीचे वैशिष्ट्ये काय होती आणि ही युनिव्हर्सिटी उद्ध्वस्त कशी झाली याबद्दल आपण जाणून घेऊ. सर्वात पहिले नालंदा युनिव्हर्सिटीची काही वैशिष्ट्ये पाहू. त्या काळी म्हणजेच इसवी सन 450मध्ये जी स्थापना झाल्यानंतरच्या काळामध्ये या युनिव्हर्सिटीमध्ये 10,000 विद्यार्थी एकाच वेळी शिक्षण घ्यायचे. दुसरे म्हणजे इथे 3000पेक्षा जास्त विद्यार्थींना राहण्याची निवासी सोय केलेली होती, जे की आजच्या काळातही एका विद्यापीठाला पॉसिबल नाही. मित्रांनो, इथे शिकण्यासाठी फक्त भारतातच नव्हे तर चीन, कोरिया, तिबेट, जपान, मंगोलिया, ग्रीस या देशातून विद्यार्थी ते शिक्षण घेण्यासाठी येत होते. नालंदा युनिव्हर्सिटी स्थापन कलेची एक अद्भुत अशी नमुना होती. त्यामध्ये असलेले 300 खोल्याचे वसतिगृह, 800 सभा.